श्री स्वामी समर्थ. माणूस जसं कर्म करतो तसं फळ मिळतं. या बोधकथेचे 10 खंड विस्तारित भावनिक स्वरूपात नक्कीच ऐका शेवटपर्यंत. खंड पहिला, गावातील शेतकरी रामूची कहाणी. एका लहानशा गावात रामू नावाचा शेतकरी राहत होता. त्याचं आयुष्य खूप साधं होतं. 2 वेळचं जेवण, एक जुनं घर आणि एक छोटं शेत. पण रामू मनाने खूप मोठा होता. तो म्हणायचा, देवा, पैसा नाही दिलास चालेल, पण चांगलं मन दे. रामू दररोज पहाटे उठायचा, रामराम करत शेतात जायचा. शेतात तो नांगर चालवत असताना गाणं म्हणायचा, जसा भाव तसा देव, जसं कर्म तसं फळ. गावातील लोक त्याला वेडं समजायचे, पण रामू कोणालाही वाईट बोलायचा नाही. खंड दुसरा, पेरणीचे धडे. रामू एक दिवस शेतात आपल्या मुलाला घेऊन गेला. मुलगा विचारतो, बाबा, या जमिनीत माती मातीच दिसते, बी पेरलं तरी लगेच पीक येत नाही, मग का पेरतो आपण? रामू हसून म्हणाला, बाळा, जीवनाचंही असंच आहे. आपण जे कर्म करतो ते लगेच फळ देत नाही. धैर्याने, प्रेमाने वाट पाहावी लागते. त्याने एक मूठ बी घेतली, मातीवर टाकली, मातीने झाकली आणि म्हणाला, हे पहा, आज पेरलं, उद्या कोंब फुटेल, मग रोप होईल, पानं येतील, फुलं येतील, फळं येतील, पण त्यासाठी काळजी घ्यावी लागते. हे ऐकून मुलाच्या चेहऱ्यावर विचार आला. खंड तिसरा, तिरस्काराचा अनुभव. गावातील एक शेतकरी हरिदास नेहमीच रामूवर चिडायचा. तुझं सतत गोड बोलणं, मदत करणं हे सगळं नाटक आहे. जगात वाईट लोक जास्त आहेत. तू वाईट माणसाला चांगलं वागवलंस तरी तो बदलत नाही. एकदा हरिदासने रागाच्या भरात रामूच्या शेतात दगडफेक केली. झाडांची फळं गळून पडली. काही झाडांची फांदी तुटली. रामूने काहीच बोलले नाही. फळं उचलली, पाण्यात धुतली आणि तीच फळं हरिदासच्या घरासमोर ठेवून आला. खंड चौथा, झाडाची शिकवण. रामू रोज झाडाखाली बसायचा. त्याच्या मुलाने विचारलं, बाबा, झाडाला लोक दगड मारतात तरी ते गोड फळ देतं का? रामू म्हणाला, बाळा, झाड कधीच बदलत नाही. त्याचं काम फळं देणं आहे, ते करत राहतं. लोक कसे आहेत याने झाडाचं कर्म बदलत नाही.
आपण झाडाकडून शिकायला हवं. वाईट बोलणाऱ्यांना चांगलं बोलायला शिकावं. दगड मारणाऱ्यांना फळं द्यायला शिकावं. खंड पाचवा, पाण्याचा प्रसंग. एका वर्षी गावात दुष्काळ पडला. विहिरी कोरड्या पडल्या. रामूच्या विहिरीत थोडं पाणी होतं. लोक पाण्यासाठी येत होते, पण काही लोक रामूच्या मागे निंदा करत होते. रामूने कोणालाही मागे हटवलं नाही. तो म्हणायचा, पाणी सर्वांचं आहे, माझं नाही. गावकऱ्यांनी विचारलं, तू एवढा दयाळू कसा राहतोस? रामू हसून म्हणाला, जसंच्या तसं वागू लागलो तर फरक काय उरेल? गुरु म्हणतात, पाणी वाहतं म्हणून पवित्र राहतं. मीही वाहून देतो. खंड सहावा, गुरूंचे आगमन. गावात संत रामदास स्वामी आले. रामू त्यांच्या पाया पडला. स्वामी म्हणाले, रामू, तुझ्या मनाची शांती कुठून येते? रामू म्हणाला, गुरुदेव, मी फक्त एकच गोष्ट पाळतो. जसं करतो तसं मिळतं. म्हणून मी वाईट करायचं नाही ठरवलं. स्वामी म्हणाले, म्हणूनच बेटा, तू धन्य आहेस. तुझं जीवन इतरांसाठी दीपस्तंभ आहे. खंड सातवा, माफीचं सामर्थ्य. हरिदास एक दिवस आजारी पडला. त्याच्या घरी कुणी मदतीला आलं नाही. रामू त्याच्याकडे गेला. त्याला पाणी दिलं, औषध आणलं. हरिदास अश्रू ढाळत म्हणाला, रामू, मी तुझा अपमान केला तरी तू मदत का केलीस? रामू उत्तरला, भाऊ, मी तुझा अपमान केला असता तर आपली वेगळी काय ओळख राहिली असती? जर दुसऱ्याच्या वाईट वागण्यावर आपण वाईट वागलो तर हा जगाचा नियम पाळला. मला गुरूंचा नियम पाळायचा आहे. खंड आठवा, फळाची वेळ. पावसाळ्यात रामूच्या शेतात भरघोस पीक आलं. गावातील लोक आश्चर्य करत होते, कसे जमवतोस एवढं चांगलं पीक? रामू म्हणाला, मी मातीशी फसवणूक करत नाही. रासायनिक खतं कमी टाकतो, वेळेत पाणी देतो, झाडांना प्रेमाने हात लावतो. म्हणून माती मला फसवत नाही. खंड 9, शेवटचा गुरुसंवाद. एक दिवस रामू गुरूंना म्हणाला, गुरुदेव, माझा जीव घ्यायला यम येईल तेव्हा मला एकच आशीर्वाद द्या. मी शेवटच्या क्षणापर्यंत इतरांना माफ करू शकेन. गुरु म्हणाले, बेटा, माणूस चुकतो, पण जो माफ करतो तो माणूस असतो.
खंड 10वा. रामूची विदाई. वृद्धावस्थेत रामू आजारी पडला. शेवटच्या श्वासापर्यंत त्याने कुणालाही वाईट बोलले नाही, तिरस्कार केला नाही. गावातील लोक त्याच्या शेवटच्या दर्शनासाठी आले. लोकांनी पाहिलं, आज रामू गेला, पण माणुसकीचं बी पेरून गेला. विस्तारित सार. जसं कर्म तसं फळ. आपण इतरांना जे देतो तेच आपल्याकडे परत येतं. वाईट बोललं तर वाईट ऐकायला लागतं, चांगलं बोललं तर प्रेम मिळतं. झाडाप्रमाणे राहा. दगड मारणाऱ्यांना फळ द्या, तिरस्कार करणाऱ्यांना प्रेम द्या, परोपकार करत राहा. माफीचं सामर्थ्य. दुसऱ्यांना माफ करणं हीच मोठी शक्ती आहे. माफी देणं म्हणजे दुसऱ्याचं नाही, स्वतःचं मन मोकळं करणं. गुरूंचा आशीर्वाद. गुरु सांगतात की जीवनात परोपकाराची शिकवण जिवंत ठेवा. शेवटच्या श्वासापर्यंत चांगलं कर्म करत राहा. प्रेम आणि सहकार्य. जीवनात पैसा नाही मिळाला तरी प्रेम कमवा, कारण तेच खरी संपत्ती आहे. धन्यवाद मित्रांनो. दृष्टांत आवडल्यास नक्कीच शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.